नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाढोणा या गावी. तर आपण आज झकास सेवन हा भेंडीचा प्लॉट आपण आज अक्षरशः बघणार आहे. तर मी प्रथमतः दादाचा परिचय जाणून घेऊया. दादा, आपलं नाव सांगा.
आत्माराम ज्ञानदेव तनपुरे, राहणार वाढोणा, तालुका परतूर, जिल्हा जालना.
आपला मोबाईल नंबर सांगा.
9850342941.
तर दादा, आपण एक कोणतं वाण लावलं एकदा शेतकऱ्याला सांगा कोणतं वाण.
हे धरतीचं झकास सेवन लावलेलं आहे आपण.
झकास सेवन. तर कसं वाटलं तुम्हाला हे झकास सेवन?
हे आपलं 1.75 महिन्याचाच प्लॉट चालू झाला.
हो.
हां, आणि भेंडीची साईज तरी सारखी आहे, म्हणजे मिडियम, म्हणजे अशी ठोकर होत नाही भेंडी.
ठोकर होत नाही.
हां,
तर क्वालिटी कशी वाटली जी?
क्वालिटी नंबर एक वाटली ना.
तर तुम्ही कुठून आणलं होतं हे वाण, म्हणजे कसं तुम्हाला कसं माहीत झालं हे?
हे आपल्याकडं आधी याचं कारलं होतं सोरा.
स्वरा.
हां, ते कारलं आपल्याला इथं 1.5 लाखात, म्हणजे 20 गुंठ्यामध्ये 1.5 लाख रुपये झाले प्लॉटचे.
हां
सोरा कारल्याची क्वालिटी पाहून आपण धरतीचंच मग भेंडी लावायची ठरलं, तर मला आपण धरतीचीच लावून पाहू झकास सेवन.
हां, ते तुम्ही बियाणावर विश्वास ठेवला.
हां,
हे बघा शेतकरी मित्रांनो, दादांना पहिल्यानं आपलं कंपनीचं स्वरा हे कारला लावला होता, तर त्यांना एवढ्याच प्लॉटमध्ये 1.5 लाखाचं उत्पन्न भेटलं. तर त्यांनी पुन्हा एकदा एक भरोसा टाकला की आपण बाबा एवढं आपल्याला स्वरानं उत्पन्न दिलं तर आपण धरती कंपनीची झकास भेंडी ही लावून बघूया. तर त्यांना पहिल्या तोड्यामध्ये, दादा पहिल्या तोड्यामध्ये आपल्याला उत्पन्न किती आलं ते जाणून घेऊया.
आपल्याला पहिल्या 1.75 महिन्यात 40 किलो माल निघाला इथं.
40 किलो माल निघाला. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, पहिल्या तोड्यामध्ये 40 किलो माल, याचा अर्थ 2.5 कॅरेट पहिल्या तोड्याला यांना आलेला आहे. तर हा प्लॉट किती दिवसाचा आहे?
हा 1.75 महिने व्हायला लागले. आता 28 तारखेला 2 महिने व्हायले, 28 नोव्हेंबर.
28 नोव्हेंबरला त्यांना 2 महिने ह्या प्लॉटला होणार आहे. तरी पण हे बघा, आता प्लॉट नेमका सुरुवात झालेला आहे आणि हे बघा कशा ढेशा वगैरे सगळं या प्लॉटला लागलेलं आहे. आणि हा प्लॉट जसा इथं आहे तर सगळा प्लॉट असाच सेम दिसतो तुम्हाला, सेम. इकडं पाठीमागं दाखवा, एकदम क्वालिटी आणि पेन्सिल टाईप भेंडी या झकास वाणाची येते. त्यामुळे शेतकऱ्यांचा अधिक अधिक विश्वास झकास सेवन या भेंडीवर आहे. तर दादा, आपण शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता?
झकासचीच निवड करावं अशी, ज्याला बी भेंडी लावायची त्यांनी झकास सेवन लावून पाहावं.
हो, तर तुम्ही रोगाविषयी काय सांगू शकताल की बाबा याला अटॅक कसा येतो, काय येतो?
हां, याला मेन म्हणजे भुरी भुरी सांभाळायला पाहिजे, बाकी दुसरं काहीच नाही.
काही नाही. तर हे वाण दुसऱ्या वाणापेक्षा का रोगप्रतिकार शक्तीला कसं आहे,
मेन भुरीचा अटॅक म्हणजे चांगलं आहे रोग पुन्हा याची पानाची साईज कात्रवळ असल्यामुळं हवा लागते आणि माल जास्त.
जास्त धरून घेतं. हे बघा, हां
दुसऱ्या भेंडीला कसं आहे, त्याचं पान मोठाला असतं मग त्याला हवा लागत नाही.
हां हां,
हवा नाही लागल्यामुळं माल एवढा पाहिजे तसा लागत नाही, आणि याला हवा खेळती राहिल्यामुळं त्याला माल भरपूर लागतो.
भरपूर लागतो. हे बघा, मेन आपल्या भेंडीचं एक वैशिष्ट्य आहे की या भेंडीचे जे कातरट कातरट पानं आहे त्यामुळं प्लॉटमध्ये हवा खेळती राहते. हवा खेळती राहिल्यामुळं याचं जे माल लागण्याची, माल धरण्याची क्षमता जास्त आहे, याचं पोलन होण्याची क्षमता जास्त होते. जे हवा लागल्यामुळं सूर्यप्रकाश जास्त या फुलापर्यंत पोहोचल्यामुळं मालाचं पोलन, त्या फुलाचं पोलन चांगल्या प्रमाणात होतं आणि त्यामुळं भेंडीला जास्तीत जास्त गुच्छ लागतात. हे बघा, आणि एकदम क्वालिटी भेंडी आहे. आता कालच तोडा झाला.
कालच तोडा झाला.
हां, हे बघा, पेन्सिल टाईप भेंडी आहे एकदम. तर दादा, आपण शेतकऱ्याला काय सांगू शकसान?
काय, झकास सेवनच लागवड करावं.
झकास सेवन लागवड करा. धन्यवाद दादा.